मित्रांनो, आता माझ्या बागे बघू शकता एकाच ठिकाणी सर्व जे सामग्री आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. इथे आमचं जातं आहे, इथे आमचा तारपा आहे, इथे आमच्या बैलगाडीची चाकं आहेत, मागे जे केलेले आहे ते वारले आर्ट आहे जे आमचं वर्ल्ड फेमस आहे. आणि हे जे अजून एक जे वाद्य आहे हे आमच्या आदिवासी संस्कृतीतील एक प्रमुख वाद्य म्हणून ओळखलं जातं. आणि हे वाद्याबद्दल आता मी बाबांना विचारतो. बाबा, पहिले मला सांगा, ह्याचं नाव सांगा आपल्या लोकांना.
हे आहे जे सांबळ आहे, हे सांबळ म्हणजे अ, पहिल्यापासून जे वाद्य आहे याला आम्ही सांबळ म्हणतो. आणि जी लाकूड आहे ही आपला शिवणीचा सांगतो, ते शिवणीचा लाकूड ते आपल्या हाताने बनवलेलं असतं.
हां हां बरोबर.
त्याच्यानंतर हा पण शिवणीचा.
ओके.
अ, आता हा चामडा जो आहे ह्यो बकऱ्याचा चामडा, चामड्या.
चामड्याने म्हणून.
आणि याला जो जो घुमामायसाठी आपले एक रोंगण सांगतो.
हां हां रोंग.
रोंगण म्हणजे बैलगाडीला आपले दिवेल तेल लावतो ना, दिवेल किंवा आपला गंजी फरस तुकडा फाटलेला असतो, तिची मसारी करून आणि त्याची मळली जाते.
हां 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 हां
त्याचा आपले काय सांगतो रोंगण, तो याला लिपला गेला जातो, म्हणून ते घुमामतं हे.
रोंगण. बरोबर. अच्छा, म्हणजे जो मित्रांनो जो आपण बास इफेक्ट सांगतो ना, तो जो आता हा वाजवल्यानंतर ह्याच्यातने बास टाईप येतो, तर तो करायला ते जे कापड वगैरे असतं, आपलं जे कॉटन असतं ते पेटवलं जातं, त्याच्या कोळसा टाईप थोडंसं अर्धवट आणि हा त्याची मस मस बनवतात आणि नंतर त्याच्यावर लावतात, जेणेकरून तो त्याला इफेक्ट येतो.
हा मसारी.
आणि ह्या ज्या पुढे ज्या दिसतात त्या पण सांगा.
या जे पुढे दिसत आहेत या काहळ्या आहेत.
काय?
हा, ही काहळे आहेत आणि काहळेले समजा ह्यो वरचा जो आहे ना ही पितळचा आहे.
हा. अच्छा, दोन भागात आहेत ते का हा
हा, दोन भागात ही पितळ आहे आणि पितळमध्ये ही वर दिसते टोपी, ही माडाची पाती आपले.
हा माडाची पाती,
हा, माडाची पाती त्याला आम्ही जिबळे म्हणतो आणि ती वाढल्यानंतर याच्यात ठेवतो ना.
जिबळे. हा हा हा
ही काहळी जी आहे ही शिशवीची आहे लाकडी. हे जे आहे पितळ आहे, तर हे पितळ याला बसवलं ना, ही शिशवीची कांडी आहे आणि हे पितळ आहे आणि या आहे त्याला आम्ही पिसोरा सांगतो.
हम्म बरोबर.
याचा आवाज निघाला त्याच्यानंतर त्याची जोडीला आम्ही याला सांग सुरत्या.
हम्म बरोबर.
तर सुरत्याला पण तेच आहे, यो पितळच आहे, यो सगळा लाकडी आहे, यो सागाच आहे.
हम्म हम्म हा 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 छोटा खालचा.
यो जो कमळ आहे यो सागाचा लाकूड आहे, यो छोटा न यो लांबा आहे, यो सगळा शिशवीचा आहे.
हा हा शिशवीच आहे मशनीने.
यो मसनीनी कोरला गेला. हा, मसनीनी कोरून आणि याचा आवाज याला जोड यो आहे, यो जोड आहे,
हा हा त्याला म्हणजे ह्याला जोड आहेत, ह्याच्याशिवाय ह्याला नाही आणि त्याच्याशिवाय त्याला नाही आवाज, असा सूर नाहीये.
त्याला नाही आवाज. यो सूर आहे, यो याला आम्ही काय सांगतो, जसा तारप्याचा एक हलेरी ना एक तो धोडाडेचा आहे तसा यो हलेरी याचा जोड.
हा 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 बरोबर.
याच्या याच्याशिवाय याचा आवाज याच्याशी जुळत नाही.
जुळत नाही.
म्हणजे यो असला ना यो असला म्हणून सांबळाशी चांगला आवाज आला तेव्हाच हे चांगला जुळतंय, असा आवाज निघतो ना.
हा हा बरोबर. बरोबर.
ही दोरी जी आहे, हा, ही आपले वाकाची बनवतो, आंबाडी आपली साधी आपली खातो आंबाडी ना त्याची.
हा ही दोरी. हा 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 आंबाडी. हा खा आंबाडी खातो त्याची. मित्रांनो, जी आंबाडी खातो, जे आंबट असते, बऱ्यापैकी मित्रांना माहिती असेल, तर त्याच्यापासून जे ती वनस्पतीच आहे. तर हे जर बघायला गेलं तर एकदम पर्यावरणाशी एकदम समतोल धरून बनवलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठे बघायला गेलं तर ना प्लास्टिक आहे ना काहीच नाही, सगळं जे आहे ते चामड्याचं आहे किंवा लाकडाचं आहे, किंवा जे जी दोरी जरी बनवलेली आहे ती सुद्धा जे आपल्या आंबाडीचे जे वाक असते त्याच्याने बनवले आहे. तर आमची जी संस्कृती आहे ना ती पूर्ण आम्ही नुसतंच नाही सांगत की आम्ही निसर्गाला पूजतो निसर्गाला पूजतो, आमचं सर्व जे जुळलेलं आहे ते सर्व निसर्गाशी जुळलेलं आहे. आमचा जर एखादा माणूस तारपा बनवायचा म्हणला तर जंगलाच्या ह्या भागात शिरला तर तिकडून निघता निघता तो पूर्ण तारपा बनवून घेऊन निघेल. हे तारप्याबद्दल पण जरा माहिती सांगा. तारप्याचा म्हणजे तो वरचा भाग कसा बनवला आहे, जो मोठा आहे तो?
जो तारपा जो बनवला आहे तर हे हे दांडे जे आहेत हे आम्ही सागाच्या हाताने कोरले आहेत.
हा
काही बांबूचा बनवला असतो हे हा दांड्या, त्याला आपली दांडी सांगू ना बांबूची.
हा हा बांबूचा असतो. हा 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 दांडी. हा
आणि यो वरचा जो आहे यो भोपळा आपली धोती सांगू तो सुकवला असतो सुकवला असतो.
भोपळा. बरोबर बरोबर. हा
आणि हे दांड्या आहेत आणि हे खालचा जो काळा कलर दिसतो हे माडाच्या पात्या आहेत, त्यांनी तो गुंडला गेला त्याला आपली कोक सांगू.
हा माडाचे पाते. हा को
हा तर यो पुरा एक लांबा बनवला जातो ना. याला जो ना लिपला आहे तो आपले जंगलात कोणती सांगतो तर माहित ना, तर त्याचा तो मेन आहे तो याला चिकटला गेला म्हणजे हवा बाहेर निघत नाही मधमासूचा, त्याचा तो त्याला आपण मेन सांगतो.
कोणते कोणते त्या मधुमाशीचा. हा बरोबर
मेन तो याला चिकटवला काय सगळा कोटळ्या भरून हवा तो इथून इथून कोंका वाटत जातो ना, इकडे आपले अंगठ्यातून दाखवल्या काय तो आवाज इकडं सणासण निघून जातो, मस्त निघतो.
बरोबर. आवाज त्या पद्धतीने जातो सणासण जातो. आतमध्ये काय चिप.
आत आतमध्ये जे लहान आहेत छोट्या छोट्या त्या बांबूच्या जिभाळे त्याला आम्ही सांगू.
हा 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 जिभाळ आहे जिभाळ आहे.
हा जिभाळ्या याच्यात ते जिभाळे आहेत, हे एवढे मापाच्या जेवढी जी भोर आहे तेवढे मापाच्या जिभाळे छोट्या छोट्या दोन आहेत, ते मग वाजले जात, ते वाजतात म्हणून तो इकडं आवाज मस्त.
हा हा त्याच्यानं त्याच्यातनं त्या वाजता तेव्हा आवाज निघतो. जरा आवाज याचा वाजवा ना बरं, आपल्या लोकांना ऐकू द्या.